उन्हाळ्यामध्ये जेवणाबरोबर तोंडी लावायला आपल्याला काही ना काही लागतंच आणि त्यासाठीच आपण बरेचसे प्रकार बनवतसुद्धा असतो. तर आज मी तुमच्यासोबत आहे ना असाच आमच्या साईडचा साखर आंब्याची रेसिपी शेअर करणार आहे. हा sakharaamba आहे ना अवघ्या 5च मिनिटात बनवून तयार होतो आणि हा वर्षभर टिकतो, खराब होत नाही. त्यासाठी काही छोट्याशा टिप्स आहेत त्या तुम्ही नक्की बघा. त्यानंतर बघा, हा sakharaamba आहे ना आंबट गोड चवीला असतो, त्यामुळे तुम्ही हा लहान मुलांनासुद्धा खूप आवडतो. त्यांना ब्रेडबरोबर चपातीबरोबरसुद्धा जॅमसारखा तुम्ही खायला देऊ शकता. आणि हा sakharaamba आहे ना साखरेपासून बनलेला असतो आणि साखर शरीराला थंड असतं, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आहे ना हा शरीराला थंडावा देण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरतो. नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर sakharaamba बनवण्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतल्या आणि जर आपल्याला हा sakharaamba वर्षभरासाठी बनवायचा आहे तर कैरी कशी घ्यायची ते खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी काय करायचं ना, कैरी अशी एकदम ताजी टवटवीत आपल्याला घ्यायची, अजिबात मऊ पडलेली म्हणजे पिकायला सुरुवात झालेली अशी कैरी नको आपल्याला, एकदम कडक हाताने दाबून बघायची, ती निंबर लागते अशीच कैरी आपल्याला साखर आंब्यासाठी घ्यायची आहे. त्यानंतर आहे ना हा जी कैरी असते ही पाण्यामध्ये आपल्याला अर्धा तास भिजत घालून ठेवायची, कारण कैरीच्या वरती काही चीक असतो, धूळ असतं आणि कैरीमध्ये उष्णतासुद्धा असते. तर ती पाण्यामध्ये भिजत घातली की सगळी ते देठाच्या साईडने सगळी निघून जाते आणि कैरीसुद्धा स्वच्छ होते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ना, कैरी छान सोलून घ्यायची, म्हणजे कैरीच्या पूर्ण साली काढून घ्यायच्या. त्यानंतर बघा त्याच्यामध्ये बी तयार झालेली असते, काही लोक याला कोयसुद्धा म्हणतात. तर ही बी आहे ना काढून घ्यायची आतमधून सगळी. त्यानंतर आपल्याला कैरी आहे ना अशी लांब लांब चिरून घ्यायची. आता तुमच्याकडे जर मोठ्या दातांची खिसणी असेल तर तुम्ही त्यांनी खिसूसुद्धा शकता, पण मी ही कैरी न खिसता अशी चिरूनच घेतली आहे उभ्या उभ्या. तुम्ही इथे बघू शकता सगळे असे लांब लांब उभे काप करून घ्यायचे याचे, म्हणजे खिसासारखेच. जर मी खिसून घेतलं ना आपण बारीक खिसणीने वगैरे तर ते शिजते आणि पूर्ण अशी गाळा होऊन जातो साखर आंब्यामध्ये. त्याच्यामुळे मी शक्यतो अशी लांब लांब चिरूनच घेतले, इथे बघू शकता तुम्ही. आणि कैरी बघा आतून एकदम पांढरी शुभ्र कैरी आहे, अशीच कैरी आपल्याला घ्यायची जर आपल्याला sakharaamba हा वर्षभरासाठी बनवायचा आहे तर. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट ही करायची इथे की आपल्याला ह्या कैऱ्या आहे ना 10 मिनिटापर्यंत सुकवून घ्यायच्या, म्हणजे ह्या कैरीमध्ये पाण्याचा अंश असायला नको. तुम्ही फॅनच्या हवेमध्ये सुद्धा हे सुकवू शकता किंवा अशाच 10 मिनिटापर्यंत सावलीमध्ये सुकवून घ्यायच्या आहे. त्यानंतर बघा इथे मी 2 चमचे तूप घातले. हे स्टीलचं पातेलं घ्यायचं, कैरी आंबट असते तर ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये रिएक्शन होऊ शकते, त्याच्यामुळे ना इथं स्टीलचंच पातेलं घ्यायचं आणि साखर आंब्यासाठी तूपच वापरायचं, तेल अजिबात वापरायचं नसते. 2 चमचे तूप घातलं, त्यामध्ये आहे ना मी इथं 3 लवंगा आणि 1 मोठा दालचिनीचा तुकडा घातला. लवंग आणि दालचिनीचा तुकडा हा छान तळून घ्यायचा, त्याचा पूर्ण साखर आंब्याला खूप छान असा सुगंध येतो. त्यानंतर जो आपल्या कैऱ्या चिरलेल्या होत्या मी ते कैऱ्यांचे काप ह्याच्यामध्ये घातले आणि तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आपल्याला.
पूर्ण तूप त्याला लागतं. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर हा sakharaamba आंबट गोड चवीला असतो, ह्याच्यामध्ये जास्त मीठ आपल्याला घालायचं नाही, फक्त पाव चमचा असं मीठ घालायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, असा sakharaamba आपला हा रुचकर तर बनेलच, पण जर जास्त मीठ घातलं तर आपल्या साखर आंब्याची चवसुद्धा बिघडू शकते. त्याच्यामुळे ना थोडंसं मीठ घालायचं. मीठ छान असं पूर्ण कैरींना कोट होईपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं ना, ह्या साखर आंब्यावरती झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटापर्यंत ह्या तुपामध्ये शिजवून घ्यायच्या. म्हणजे मिठाचं जे पाणी सुटतं ना त्या पाण्यामध्ये आपल्या ह्या कैऱ्या छान अशा मऊ होऊन जातात, अर्ध्या तुपामध्ये शिजल्या जातात. आता इथे बघू शकता कैरींचा हलका हलका रंगसुद्धा बदलला, याला सोनेरी असा रंग आला आहे. आणि मी इथं सगळी कैरी हलवून घेतली एकदा परत. त्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे ना, इथे मी अर्धी वाटी साखर घातली. आता sakharaamba जरी साखरेपासून बनत असला तरी खूप साखर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची नाही. जेवढी कैरी घेतली ना त्याच्या अर्धीच साखर टाकायची. इथे मी 2 कैऱ्या घेतल्या होत्या, आंबट कैऱ्या होत्या त्यासुद्धा, आणि त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घातली. आणि आता ही छान अशी मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला अजून 1-2 मिनिटं फक्त शिजवायचे, म्हणजे पूर्ण साखर मेल्ट होईपर्यंत. आणि इथे बघू शकता आता साखर पूर्ण मेल्ट झाली आहे त्याच्यामधली. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी इथं वेलची पावडर घातली आणि आता आपल्याला झाकण ठेवायचं नाही. आता परत आपल्याला 2-3 मिनिटं आहे ना असंच हा sakharaamba शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे ह्या साखरेचा आहे ना हलकासा एकतारीसारखा पाक तयार होतो तोपर्यंत आपल्याला हा असाच शिजवून घ्यायचा. आणि हा बघा एकदम छान असा सोनेरी रंगाचा हा आपला sakharaamba बनून तयार होतो. इथे मी थोडासा जास्तीचा पाक राहू दिला आहे, कारण हा sakharaamba थंड झाल्यानंतर सुद्धा आहे ना गाढा होतो आणखी, त्याच्यामुळे थोडासा याच्यामध्ये साखरेचा पाक हा राहू द्यायचा. हाताला तुम्ही बघितलं ना तर हा पाक तुम्हाला असा चिपचिपा लागेल. आता sakharaamba बनून तयार आहे. त्यानंतर ह्याला आहे ना छान असा अर्धा एक तासभर थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. हा वर्षभर टिकतो आपला sakharaamba. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडं जरी काही आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.